आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
घरातल्यांचा निरोप घेऊन पाटील फॅमिली कोल्हापूरवरून पुण्याला जायला निघाली. इकडे तारा मात्र डोक्याला हात लावून बसली होती. तिच्या समोर साड्यांचा पसारा पडलेला होता आणि नेमकं कुठून सुरुवात करायची हे तिला कळेना. खाली सगळेजण गेस्टच्या स्वागताची तयारी करण्यात बिझी होते. कधी नव्हे ते आज आजीबाई पण किचनमध्ये गेल्या होत्या. नातजावयाला शिरा आवडतो म्हणून आज त्या स्वतःच्या हाताने गावरान तुपातला शिरा करत होत्या. एवढ्या दुरून पाहुणे येणार आहेत, त्यामुळे कांदे पोहे न करता रीतसर जेवणाचा बेत आखला गेला होता, कारण ते सगळे जेवणाच्या वेळेतच पुण्यात पोहोचणार होते. सत्यजितने घरासमोरचा बंगला फोन करून क्लीन करायला सांगितला. सगळे तिथेच फ्रेश होऊन मग ताराच्या घरी जाणार होते. तारा, अगं किती वेळ अशीच बसून राहणार आहेस? पाहुणे येईपर्यंत तुझं आवरून व्हायला हवं. तिची मैत्रीण काव्या तिला समजावत होती. तिचं आवरून देण्यासाठी ताराने काव्याला बोलवलं होतं, पण कुठली साडी नेसायचं हेच काही अजून ठरत नव्हतं. तिच्या समोर पाच सहा शॉर्टलिस्टेड साड्या पडल्या होत्या. ब्लाऊज पण रेडी होऊन आले होते, पण ती मात्र कुठली साडी नेसू या संभ्रमात डोक्याला हात लावून बसली होती. तिचं ते कन्फ्युजन बघून आता बिचारी काव्या टेन्शन मध्ये आली, कारण तिला तयार करायची जबाबदारी काव्यावर होती. यार काव्या, मी कोणती साडी नेसू तेच मला कळत नाहीये. अगं ही नेसायची ठरलं ना आपलं, बघ किती सुंदर साडी आहे. अगं काव्या, पण ती मला खूप हेवी वाटतेय यार, दिवसभर त्यात फिरायला जमणार तरी आहे का मला? यार तारा, पाहुणे बघायला येत आहेत तुला, मग त्यांच्या समोर काही शॉर्ट्स घालून बसणार आहेस का आता? साडी तर तुला नेसावीच लागेल ना, मग ती कुठली का असेना. आणि पहिल्यांदा नेसल्यावर थोडं अनकम्फर्टेबल वाटतंच, कारण आपल्याला सवय नसते, पण हळूहळू होते अगं सवय. काव्या, मी ड्रेस घातलं तर नाही का गं चालणार?
तुला एक सिक्रेट सांगू? काय? मुलांना मुली साडीत खूप आवडतात. काव्या, असं काही नसतं, ओके? मुलांना उलट मॉडर्न मुली जास्त आवडतात आणि माझा वाला थोडा डिफरंटच आहे. सी, I agree तारा की मुलांना मॉडर्न मुली आवडतात. अगं पण ते सिच्युएशन कोणती आहे त्यावर डिपेंड करतं. त्यांना मॉडर्न मुली तेव्हाच आवडतात जेव्हा ते एकटे असतात, पण फॅमिली सोबत त्यांना एकदम संस्कारी आणि सालस मुलगीच हवी असते, कारण प्रश्न त्यांच्या इज्जतीचा असतो. शिवाय साडी हा तर मुलांचा वीकनेस असतो. आणि काव्या मॅडम, हा शोध आपण कधी लावलात? हा शोध खूप आधीच लागलाय, फक्त तुझ्यापर्यंत कधी पोहोचला नाही इतकंच. कॉलेजमध्ये साडी डेला पण जीन्स घालणारी तू, तुला काय कळणार साडीतला साज? अरे यार, सगळे रेस्ट्रिक्शन्स आपल्यालाच का असतात? मुलगा आपल्याला बघायला येणार आहे, जणू काही आपण कुठला शोपीस आहोत. मग आपल्याला जज करून आपण त्याच्या लायक आहोत की नाही ते बघणार. त्यानंतर पसंत पडलो तर सुरू होतो खरा ड्रामा. लग्नाची बोलणी, घेणं देणं, मग मुलांच्या घरच्यांचा मानपान वगैरे. हा, आता माझ्या बाबतीत तसं काही घडत नाहीये, ती गोष्ट वेगळी, पण इतर ठिकाणी तर तसंच घडतं ना. या सगळ्या रूढी परंपरांमुळेच लोक मुलगी नको म्हणतात. अगं ए तारा, ए बाई, प्रसंग काय बोलतेस काय? तुझ्या बाबतीत नाही घडत आहे ना असं काही? मग सोड ना, तू फक्त साडीवर कॉन्सन्ट्रेट कर. चल पटकन, यातली कुठली साडी नेसायची ते सांग. अगं अजून तुझा मेकअप करायचा आहे. इतर वेळी काय तोंड धुतलं आणि सनस्क्रीन लावलंस की तू बाहेर जायला मोकळी असतेस. अगं पण आज असं नाही चालणार. आज तुला छान तयार करायचंय असं मावशींनी मला बजावून सांगितलंय आणि मला माझी जबाबदारी पार पाडावीच लागेल. काव्या म्हणाली. तसं तारा तोंड पाडत तिच्याकडे बघू लागली. तिला इतर मुलींसारखं नटणं सजणं यात आधीपासूनच इंटरेस्ट नव्हता. सजली तरी जेव्हा कॉकटेल पार्टी किंवा क्लबमध्ये जायचं असेल तेव्हाच थोडाफार न्यूड मेकअप करायची, पण असं ट्रेडिशनल साडी वगैरे नेसून तयार होणं हे तिने आयुष्यात कधी केलं नव्हतं.
हे बघ तारा, ही साडी एकदम हलकी वाटते, तुला कॅरी करायला जास्त त्रास होणार नाही. काव्या त्यातली एक ब्लू साडी हातात घेऊन म्हणाली. ओके, तूच ठरव आता काय करायचंय ते, मला तर काहीच कळत नाहीये. तू एक काम कर, तू फक्त शांत उभी राहा आणि मी सांगते तसं कर. हे घे, सगळ्यात आधी हा ब्लाऊज आणि पेटीकोट घालून ये. तसं ताराने आत जाऊन कपडे चेंज केले आणि पुन्हा बाहेर आली. हम्म, आता येऊन माझ्यासमोर उभी राहा. काव्याने साडी उलगडली. तारा चुपचाप तिच्या समोर जाऊन उभी राहिली. काव्याने तिला छानपैकी चापून चोपून साडी नेसवली. हम्म, आता चालून बघ. तसं ताराने चार पाच पावलं चालून पाहिलं तर तिला कम्फर्टेबल वाटत होतं. साडी एकदम हलकी असल्यामुळे काही हेवीनेस वाटत नव्हता. हा, आता ठीक आहे, यात निदान अर्धा दिवस तरी काढू शकते मी कसाबसा. अर्धयुद्ध तर ती जिंकली होती. चल आता तुझे केस आणि मेकअप करून घेऊ, मग ज्वेलरी घालू. हे बघ काव्या, जास्त हेवी ज्वेलरी मी घालणार नाहीये हा, आत्ताच सांगते, मला सवय नाहीये त्या सगळ्याची. मला तर हे कळत नाहीये की जीजूनी नेमकं काय बघून तुला पसंत केलंय. तू ना मुलगा म्हणून जन्माला यायला हवी होतीस, चुकून मुलगी म्हणून आलीयस. काव्याने तिला ड्रेसिंग टेबल समोरच्या चेअरवर बसवलं. आता तोंड एकदम गप्प ठेवायचं, नाहीतर असं फाउंडेशन चोळेन ना की तुला स्वतःला सुद्धा ओळखता येणार नाहीस. काव्याने तिला धमकावलं. तशी ती गप्प बसली. काव्याने तिचा मेकअप करायची सुरुवात केली. तिला मेकअपची जास्त सवय नसल्यामुळे तिने हलकाच मेकअप केला, अगदी तिच्या चेहऱ्याला सूट होईल असा. मेकअप वगैरे झाल्यानंतर तिने ताराचे केस व्यवस्थित सेट केले. तिचे केस जास्त मोठे नव्हते, त्यामुळे सेंटर पार्टिशन करून तिने दोन्ही बाजूने केस थोडे मागे घेतले. त्यांना फिक्स करून खालच्या केसांना थोडं कर्ल केलं, जे तिच्या थोड्या ब्रॉड चेहऱ्याला एकदम परफेक्ट सूट करत होतं. सगळं करून झाल्यावर तिने समोर असलेली ऑक्सिडाइज ज्वेलरी हातात घेतली. ताराने तिला आधीच धमकावलं होतं, त्यामुळे फक्त कानात इयरिंग्स घातले आणि गळ्यात एक नेकलेस घातला. सगळ्यात शेवटी तिने एक छोटीशी रेड टिकली घेतली आणि तिच्या दोन्ही भुवयांच्या मधोमध लावली.
हम्म तारा, आता उघड डोळे. तसं ताराने डोळे उघडले. पण डोळे उघडताच जेव्हा तिने समोरच्या आरशात स्वतःला पाहिलं तेव्हा ती शॉक झाली. तिला समोरची व्यक्ती आपणच आहोत की नाही यावर विश्वासच बसला नाही. ती थोडी पुढे सरकली आणि तिने आरशाला हात लावून पाहिलं, पण ती व्यक्ती आपणच आहोत हे लक्षात येता तिने गोंधळलेले एक्सप्रेशन देत काव्याकडे पाहिलं. ही मी आहे? नाही ग बाई, तुझं भूत आहे. बिचारी काव्या एक तासापासून तिचं आवरून देता देता घामाघूम झाली होती आणि या मॅडम विचारत होत्या की ही मीच आहे का? अगं किती सुंदर दिसते मी, माझा तर विश्वासच बसत नाहीये की ही मी आहे. हे बघ, मला शक्य होतं ते सगळं मी केलं, आता माझ्याकडून काही अपेक्षा ठेवू नकोस. आवडलं तर ठेव, नाहीतर सगळं काढून जीन्स घालून त्या मुलासमोर जा. मी चालले बाबा आता. अगं तू कुठे चाललीस मला एकटीला सोडून? अगं विसरलीस का, आज माझ्या वहिनीचं डोहाळे जेवण आहे, इथून जाऊन परत त्यांचं पण सगळं आवरायचंय. काव्याने सगळं सामान बॅगमध्ये भरायला सुरुवात केली. ती एक ब्युटिशियन होती आणि ताराची चांगली मैत्रीण सुद्धा होती, म्हणूनच ताराने तिला बोलवलं होतं. अरे हो, मी विसरलेच, नो प्रॉब्लेम, पण काहीतरी खाऊन जा हा. अगं नको तारा, घरी ऑलरेडी सगळे वाट बघत असतील, मी वेळेत पोहोचायला हवी. चल bye and all the best. काव्याने तिला मिठी मारली आणि ताराचा निरोप घेऊन ती निघून गेली. तारा मात्र काही वेळ आरशात स्वतःला बघतच बसली. न राहून तिने तिचा मोबाईल घेतला आणि काही फोटोज क्लिक केले. त्या सेल्फीज त्याला पाठवाव्या का असा ती विचार करत होती, पण नंतर तिने तो विचार बदलला. आपल्याला साडीत बघून त्याची कशी रिॲक्शन असेल हे तिला बघायची उत्सुकता लागली होती. त्यामुळे पाठवण्यासाठी सिलेक्ट केलेले फोटोज तिने पुन्हा डिलीट केले आणि साडी सावरत खाली गेली. पण जशी ती पायऱ्या उतरून खाली आली तसा तिला अजून एक मोठा धक्का बसला.
तिच्या घराचा पूर्ण कायापालट झाला होता. पडदे नवीन, सोफ्याचे कव्हर्स नवीन, T V cover, table cloth, flower pot सगळं काही नवीन दिसत होतं. पूर्ण घराचं ऑब्झर्वेशन करतच ती एक एक पायरी खाली उतरत होती. पूर्ण घरामध्ये धूप अगरबत्तीचा सुवास दरवळत होता. तिला आज तिचंच घर वेगळं वाटत होतं, पण खूप छान आणि खूप प्रसन्न वाटत होतं. घरासमोरचं गार्डन पण एकदम वेल सेट केलं होतं. झाडांना पाणी घातलं होतं, त्यामुळे ओल्या मातीचा सुगंध सगळीकडे दरवळत होता. अरे वा, किती सुंदर वाटतंय सगळं. पण तिच्या आवाजाने सगळ्यांच्या नजरा तिच्याकडे वळाल्या आणि जेव्हा सगळ्यांची नजर तिच्यावर पडली तसे सगळ्यांचे एक्सप्रेशन बघण्यासारखे होते. सगळेजण आश्चर्याने डोळे मोठे करून तिच्याकडे बघत होते. समोर उभी असलेली आपलीच तारा आहे का याची आता त्यांना शंका वाटू लागली. अगं साधना, ही आपली टीटूच आहे ना? आई, दिसायला तर तशीच दिसते. अगं ए, काय झालंय काय तुला? इतकी सुंदर कधीपासून दिसायला लागलीस तू? दादा, कधीपासून म्हणजे? मी आधीपासूनच सुंदर होते, फक्त हे असे कपडे घालत नव्हते इतकंच. शोभतात पाटलीनबाई, आत्तापासूनच तोरा गाजवायला लागलात की. बाबा, आता तुम्ही पण माझी मस्करी करणार आहात? साधना, जा बाई, पटकन जाऊन जाड मीठ घेऊन ये. पोरीची दृष्ट काढायला पाहिजे बाबा. कसली गोड दिसतेय माझी पोर. साधना मीठ घेऊन आल्या आणि त्यांनी तिची दृष्ट काढली. आज काय आमच्या दाजीचं खरं नाही बाबा, इथे आम्ही घरचे असून एवढे शॉक झालोय, तर ते किती शॉक होतील. तसं तिने लाजून नजर खाली झुकवली. त्याची रिॲक्शन बघण्यासाठी तर ती खूप उत्सुक होती.
इकडे पाटलांचं चॉपर पुण्यात उतरलं. अजयने त्यांच्यासाठी गाडी पाठवली होती. सगळेजण त्यांच्या सोसायटीमध्ये आले. तारा तर त्याच्या वाटेकडेच डोळे लावून बसली होती. सगळे गाडीतून खाली उतरले. अजय आणि अशोक त्यांच्या स्वागतासाठी बाहेरच उभे होते. तारा खिडकीतूनच त्याला बघण्याचा प्रयत्न करत होती, पण पुढे असलेल्या झाडांमुळे तिला काय तो स्पष्ट दिसत नव्हता. इकडे शिवराज पाटील गाडीतून उतरल्यापासून ताराच्या घराकडेच बघत होते. पीछे है बाराती, आगे बँड बाजा, आये दुले राजा, गोरी खोल दरवाजा. त्याला एकदम कानाजवळ आवाज आला. तसं त्याने पाहिलं तर सूर्या दात विचकत त्याच्याकडे बघत होता. जायचंय जायचंय शिवादा, जायचंय, थोडा धीर धर, मग दिसणारच आहे की ती तुला. हा हा माहिती आहे ते मला, मी तर असंच नजर फिरवत होतो. सासरे बुवांनी घराला नवीन कलर दिलेला दिसतोय. खरं तर त्याचे डोळे तिलाच शोधत होते. इकडे खिडकीच्या आडून तिला त्याची अस्पष्ट आकृती दिसली आणि लाजेने तिच्या चेहऱ्यावर हजारो गुलाब फुलले.
अजय, आम्ही सगळे फ्रेश होऊन येतो. अरे सत्यजीत, घरीच चला ना, तिकडेच फ्रेश व्हा. नाही अरे नको, तुम्ही व्हा पुढे, आम्ही आलोच. बर ठीक आहे, या मग लवकर.
तसं सगळेजण समोरच्या बंगल्यात निघून गेले. सगळ्यात शेवटी शिवा होता. सगळे आत गेले तसा तो दारात थांबला. त्याने परत मागे वळून पाहिलं. ताराची नजर अजूनही त्याच्यावरच टिकून होती. आज तो नेहमीपेक्षा थोडा जास्तच चमकत होता. तिची नजर काही त्याच्यावरून हटतेच ना. इकडे तो मात्र ती दिसेना म्हणून थोडा सैरवैर झाला होता.
अग बाय अग बाय अग बाय, जानू विना रंगच नाय.
पुन्हा एक आवाज त्याच्या कानाजवळ घुमला. तसं त्याने वैतागून पाहिलं तर सूर्या उभा होता.
सूर्या, तुझ्यातल्या सिंगरला मनाच्या पिंजऱ्यात कोंडून ठेव. परत जर बाहेर आला ना तर उखळीत घालून कुटेन मी त्याला.
पण सूर्यावर त्याचा काहीही फरक पडला नाही. त्याने जणू मनाशी चंगच बांधला होता की पूर्ण कार्यक्रम पार करेपर्यंत तो काय आता शिवाचा पिछा सोडणार नाही. त्याला त्याच्या कार्यक्रमाचा बदला जो घ्यायचा होता.
एंजल, रेडी आहेस?
हो हो, रेडी आहे. दोघेही खाली आले. माई आधीच फ्रेश होऊन खाली येऊन बसल्या होत्या. शिवाला तर फ्रेश होण्याची गरजच नव्हती, पण तरीही सगळ्यांच्या लाजे खातीर तो एकदा फ्रेश व्हायला गेला. तोंड वगैरे धुवून त्याने परत एकदा थोडी पावडर तोंडाला फासली. सूर्या त्याचे सगळे नखरे बघत होता, कारण तो पण त्याच्यासोबत त्या रूम मध्ये आला होता. तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम. सूर्या त्याच्या भसाड्या आवाजात परत गाणं म्हणत बेसिन मध्ये तोंड धुत होता.
सूर्या, तुझी सगळी नाटकं कळतायत आम्हाला.
बाहेरून शिवाचा आवाज त्याच्या कानावर पडला. तशी त्याच्या चेहऱ्यावर एक डेव्हिलवाली स्माईल आली. आइए, आपका इंतजार था. सूर्या दोन्ही भुवया उडत त्याच्याकडे बघत म्हणाला. त्या साबणाच्या फेसमध्ये फक्त त्याचे टपोरे डोळे शिवाला चमकत होते, जे फुल ऑन शिवाची फिरकी घेण्याच्या मूडमध्ये होते.
तू बाहेर ये, मग सांगतो तुला.
पास वो आने लगे जरा जरा, हमें धमकाने लगे जरा जरा. सूर्यावर जणू त्याच्या धमकीचा काहीच परिणाम होत नव्हता. तो मस्त गाणी म्हणत त्याचे तोंड धुवून बाहेर आला.
काय मग नवरदेव, किती किलो पावडर फासलीये तोंडाला?
तसंच शिवाने लगेच वळून आरशात पाहिलं तर सूर्याच्या इरिटेट करण्यामुळे तो एका बाजूची पावडर पुसायलाच विसरला होता, जी आता त्याच्या दाढीत जाऊन बसली होती. तेवढी जागा आता गव्हाचं पीठ फिरवल्यासारखी वाटत होती.
सोचता हूँ कि तुम कितने मासूम थे, क्या से क्या हो गए देखते देखते.
सूर्या त्याच्या तोंडाकडे बघून पुन्हा गाणं म्हणायला लागला. तसं शिवा त्याला मारायला त्याच्या अंगावर धावला, पण आधीच सावध असलेल्या सूर्याने लगेच दरवाजाकडे धाव घेतली आणि तो शिवाच्या हातून सटकला.
बावळट कुठलं, नको त्यावेळी नको ते धंदे करतय.
शिवाने मनातच त्याला शिव्या घातल्या. तो परत पाय आपटत आत आला आणि त्याने ती सगळी पावडर रागात पुसून टाकली.
आणि ती सगळी पावडर त्याने रागातच पुसून टाकली.